नमस्कार. गीतांजलीमधील अठ्ठ्याहत्तरावी कविता आहे परिपूर्णता. विश्वनिर्मिती ताजी ताजी असताना जेव्हा तारे आपल्या नवतेजानं झळाळून उठले तेव्हा देवांची आकाशात सभा भरली. ते गाऊ लागले, ही तर परिपूर्णतेची मूर्ती आहे. केवढा निखळ शुद्ध आनंद हा. अकस्मात एक जण मोठ्यानं ओरडला, प्रकाश प्रवाह खंडित झालाय, एखादा तारा गळून पडलाय, देवांच्या वीणेची सोनेरी तार तुटली, गाणं बंद पडलं. आणि निराशा दुःखाने ते म्हणाले, खरंच तो तुटलेला सर्वात सुंदर होता, तो स्वर्गाचं भूषण होता. त्या दिवसापासून सतत त्याचा शोध अविरतपणे चालूच आहे. सगळेजण एकमेकांना हळहळत सांगत आहेत, त्याच्या रूपानं, त्याच्या जाण्यानं जग एका आनंदाला मुकलंय. रात्रीच्या घनगंभीर निशब्दात तारे एकमेकांकडे पाहून स्मित करतात आणि हळू आवाजात कुजबुजतात. हा शोध अकारण आहे, व्यर्थ आहे. सर्वत्र अखंडित परिपूर्णता भरून राहिलेली आहे. सर्वत्र अखंडित परिपूर्णता भरून राहिलेली आहे. धन्यवाद.